चांगला पाहायला मिळतो आपल्याला येतं दहावी अ कडून. पुन्हा एकदा एक गोल मिळतोय आणि या ठिकाणी आपल्या संघाची खाते खोलतोय तो दहावी अ संघ आणि चांगली सर्व्हिस पाहायला मिळाली डोंगरेकडून.
फायनलचा सामना सुरू आहे, दहावी अ विरुद्ध नववी अ.
तेव्हा चांगला डिफेन्स, पुन्हा एकदा चांगली सर्व्हिस पाहायला मिळते आपल्याला दहावी अ कडून. पुन्हा एकदा चांगला गुण पाहायला, चांगला रॅली पाहायला मिळते आपल्याला दहावी अ विरुद्ध नववी अ. चांगला स्मॅश या ठिकाणी राज्यस्तरीय खेळाडू केयूर पेडणेकर चांगली मिळवतो तो पेडणेकर आणि एक गुणसंख्येने गुणसंख्या होती चार दोन. पुन्हा एकदा नेट टच या ठिकाणी एक गुण मिळतोय नववी अ संघाला. चांगला डिफेन्स पाहायला म्हणजे दोन्ही संघाकडून दिग्गज असे दोन्ही खेळाडू या ठिकाणी या दोन्ही संघामध्ये पाहायला मिळतात. तेवढा चांगला डिफेन्स. पुन्हा एकदा खरोखर अतिशय सुंदर डिफेन्स पाहायला मिळाला हर्षित गांधी. तेवढाच चांगला स्मॅश पाहायला मिळतो तो आपल्याला दीपेश सावंत कडून आणि गुणसंख्येमध्ये एक ने भर पडते आणि गुणसंख्या होते चार चार, फोर इच. चांगला डिफेन्स सुरेश डोंगरे यांकडून. पुन्हा एकदा हर्षित गांधी, पेडणेकर स्मॅश, उत्कृष्ट असं स्मॅश पाहायला मिळतोय केयूर पेडणेकर. आपल्याला आपल्या फोंडाघाटचा एक नामवंत गुणवंताचा खेळाडू ज्याची निवड झाली होती राज्यस्तरीय हॉलिबॉल, तोच खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो या अंतिम सामन्यामध्ये दहावी अ संघातून. येतो दहावी अ चा वर्ग. चांगला डिफेन्स पाहायला मिळतो, तेवढाच चांगला स्मॅश पाहायला मिळतो शिवम सावंत, मॅन फ्रॉम घोणसरी. तेवढाच चांगला खेळ पाहायला मिळतो आपल्याला नवी अ संघाकडून. पुन्हा एकदा गुणसंख्येत एक ने भर पडते. त्या ठिकाणी गुणसंख्या होती सहा सहा. गुणसंख्या बरोबरीमध्ये या ठिकाणी पोहोचलेली आहे. पुन्हा एकदा जय देसाई आपल्या संघासाठी सर्व्हिस करतोय. या सर्व्हिस मध्ये पॉईंट मिळतोय का? चांगली सर्व्हिस पाहायला मिळते आणि तेवढाच चांगला चांगला डिफेन्स स्मॅश आणि या ठिकाणी एक गुण मिळतोय नवी ब संघाला. दीपेश सावंत खरोखर सुंदर असा जाण्यासाठी प्रयत्न करतोय. चांगली सर्व्हिस. हॅलो हॅलो सुंदर असं स्मॅश केयूर पेडणेकर. गुणसंख्येमध्ये एक ने भर होते, गुणसंख्या होते येत दहावी डोंगरे. चांगली सर्व्हिस, थोडा चांगला डिफेन्स पाहायला मिळतो नवी ब संघाकडून. पुन्हा एकदा हर्षित गांधी, शिवम सावंत, चांगला डिफेन्स, परंतु गचा असा डिफेन्स पाहायला मिळतो आपल्याला नवी ब संघाकडून. गुणसंख्या अकरा दहा. पुन्हा एकदा दीपेश सावंत, केयूर पेडणेकर, देवांग देसाई. चांगली रॅली पाहायला मिळाली, पण रॅलीमध्ये गचा असा डिफेन्स पाहायला मिळतो लक्ष्मीकांत ठाकूर यांच्याकडून आणि गुणसंख्येमध्ये एक ने भर पडून दहावी अ संघ आपल्या संघाला विजयाच्या दिशेने घेऊन जातो. दहा नऊ.
पुन्हा एकदा गचाचा डिफेन्स पाहायला मिळतो नवी ब संघाकडून. गुणसंख्या पाहायला मिळते दहावी अ संघाची. गचाचा डिफेन्स पाहायला मिळतो जय देसाई यांच्याकडून आणि आपल्या समोरच्या संघाला एक गुण बहाल करतोय जय देसाई आणि गुणसंख्येमध्ये भर पडते एक नाही, गुणसंख्या बारा आठ. शिवम सावंत पाहूया, सुंदर स्मॅश, तेवढाच चांगला डिफेन्स पाहायला मिळतो आदर्श जाधव कडून. पुन्हा एकदा संचित पाटील आणि गचाचा डिफेन्स पाहायला मिळतोय संचित पाटील कडून. समोरच्या संघाला एक गुण बहाल करतोय. गुणसंख्या तेरा आठ. पुन्हा एकदा सुयश डोंगरे आपल्या संघाला सर्व्हिस म्हणून पॉईंट मिळाला तेरा. सुंदरची सर्व्हिस जय देसाई. पुन्हा एकदा केयूर पेडणेकर या ठिकाणी स्मॅश म्हणून आपल्या संघाला गुण मिळवण्याचा प्रयत्न, परंतु गुण काय मिळत नाही. समोरच्या संघाला तेरा. पुन्हा एकदा जय देसाई या ठिकाणी सुंदरशी सर्व्हिस पाहायला मिळत आपल्याला जय देसाई कडून. संघाचा कर्णधार जय देसाई, नवी बस नवी असंघ या ठिकाणी विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय. चांगले सर्व्हिस पाहायला मिळते जय देसाई कडून आणि गुणसंख्या होते तेरा. सर्व्हिस तेवढाच चांगला गचा असेल डिफेन्स पाहायला देसाई यांची सर्व्हिस. गुणसंख्या होते चौदा तेरा. सेट पॉईंट या ठिकाणी आहे. पहिला आपल्या संघासाठी सेट पॉईंट मिळवतो का नवी असंघ. चांगला डिफेन्स, चांगली रॅली पाहायला मिळते. दीपेश सावंत पुन्हा एकदा गुणसंख्येमध्ये एक ने भर पडते. चौदा चौदा. दोन्ही संघाला सलग दोन पॉईंट घ्यायचे तरच हा सेट विन होऊ शकता. सलग दोन पॉईंट. सुयश डोंगरे यांची चांगली सर्व्हिस. पुन्हा एकदा एक ने भर पडते. अजून एक गुण मिळवल्यास या सर्व्हिस करताना दहावी असंघाकडून चांगला डिफेन्स पाहायला मिळतो. आदर्श जाधव, शिवम सावंत, हर्षित गांधी, या देवांग देसाई आपल्या संघासाठी काय करतात. पुन्हा एकदा आदर्श जाधव, जय देसाई, संचित पाटील. खरं सुंदर असा खेळ पाहायला मिळतोय आणि एक गुण बहाल करतोय तो नववी असंघाला. पुन्हा एकदा दोन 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 गुण. सुंदरशी सर्व्हिस पाहायला मिळते जय देसाई कडून आणि या ठिकाणी एक गुण मिळतोय नवी असंघाला. अजून एक गुण मिळाल्यास या ठिकाणी हा सेट या ठिकाणी नवी असंघ विजय मिळतो. पाहूया जय देसाई आपल्या सर्व्हिस मध्ये काय करतायत. सुंदर सर्व्हिस आणि या ठिकाणी सेट विजय होतो नवी असंघ. साई पुन्हा एकदा सर्व्हिस पाहायला मिळते, परंतु तेवढं चांगला गचा असं डिफेन्स पाहायला मिळतोय आणि सुंदर बॉल कॅरी केला होता तो या ठिकाणी शिवम सावंत. पुन्हा एकदा हर्षित गांधी, सुंदरचं फिंगरिंग पाहायला पाहायला बघतोय इथं आणि आपल्या संघासाठी एक गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि गुण मिळतोय तो दहावी असंघाला. आपल्या संघाचं खातं खोलतोय तो. जर या सामन्यामध्ये किंवा या मॅच मध्ये जर आपल्याला विजय प्राप्त करायचा असेल अंतिम सामन्यामध्ये तर दहावी असंघाला हा सेट जे या ठिकाणी या माध्यमिक विभागाचा व्हॉलीबॉलच्या सामन्यांचा अंतिम विजेता होईल नवी असंघ. परंतु चांगला डिफेन्स पाहायला मिळाला हर्षित गांधी कडून, परंतु चांगला स्मॅश पाहायला मिळतो तो दीपेश सावंत.
आपल्या प्रशालेतून या ठिकाणी खरोखर सुंदर असं मार्गदर्शन करणारे आपले पंच परेलकर यांनी खरोखर सुंदर असे खेळाडू आम्हाला या प्रशालेला तयार करून दिलेले आहेत. त्यातीलच एक म्हणजे केयूर पेडणेकर, दीपेश सावंत, जय देसाई, शिवम सावंत करून दिलेले आहेत की जेणेकरून आपला संघ या ठिकाणी पहिला तर तालुका स्तरावरती एक खेळाडू आपल्या प्रशालेतील केयूर पेडणेकर या ठिकाणी राज्यस्तरीय खेळाडू म्हणून या ठिकाणी
पाच मिनिटं.
देवांग देसाई, केयूर पेडणेकर यांचा चांगला स्मॅश पाहायला मिळतोय आणि देवांग देसाईंची चांगली सर्व्हिस, तेवढाच कशा असा डिफेन्स पाहायला मिळतोय दुर्वांक नातू यांच्याकडून. गुणसंख्येमध्ये एक ने भर सुंदरशी सर्व्हिस पाहायला मिळते, चांगला डिफेन्स पाहायला मिळतोय. लक्ष्मीकांत ठाकूर, जय देसाई चांगली अशी रॅली पाहायला मिळते दोन्ही संघांच्या दरम्यान. पुन्हा एकदा हर्षित गांधी, जय देसाई, दीपेश सावंत, पेडणेकर, त्याचप्रमाणे दुर्वांग नातू, जय देसाई, सुंदरसा स्मॅश परंतु तेवढा चांगला डिफेन्स पाहायला मिळाला आपल्याला. पुन्हा एकदा जय देसाई, केयूर पेडणेकर, सुंदर असा स्मॅश पाहायला मिळतोय परंतु एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. पाच. जय देसाई, दीपेश सावंत, देवांग देसाई, हर्षित गांधी. पहिला शिवम सावंत आपल्या संघासाठी कसा गुण प्राप्त करतोय. सुंदर असा स्मॅश पाहायला मिळाला आणि एक गुण या ठिकाणी मिळतोय तो नववी अ संघाला आणि गुणसंख्या जय देसाईची सर्व्हिस, शिवम सावंत यांचा डिफेन्स, पुन्हा एकदा केयूर पेडणेकर, संचित पाटील, जय देसाई, दीपेश सावंत यांचा खरोखर खराब असा स्मॅश. सामना चालू असलेला सामना अंतिम सामना, न्यू इंग्लिश स्कूल फोंडा राज्य माध्यमिक विभागातील हा अंतिम सामना आणि अंतिम सामन्यामध्ये दोन्ही संघ दहावी अ विरुद्ध नववी अ सर्व्हिस करताना सुंदरशी सर्व्हिस पाहायला मिळाली, तेवढा चांगला डिफेन्स डोंगरे यांच्याकडून. जय देसाई यांचा चांगला डिफेन्स परंतु एक गुण बहाल करतोय आपल्या संचित पाटील, जय देसाई, दीपेश सावंत, हर्षित गांधी, पुन्हा एकदा दीपेश सावंत. या ठिकाणी पुन्हा एकदा खराब असा स्मॅश पाहायला मिळतोय आणि आपल्या संघाला एक आठ सात. देवांग देसाई या ठिकाणी खराब अशी सर्व्हिस पाहायला मिळते देवांग देसाईकडून. समोर संघ आठ आठ. या ठिकाणी आवे, या ठिकाणी ग्राउंडच्या बाहेर बॉल मारला मिळेल. समोर नववी असंघ.
या ठिकाणी खराब असा डिफेन्स पाहायला मिळतोय तो आपल्याला दहावी या संघाकडून. गुण पाहायला गुणसंख्या दहा आठ. सुंदरसा स्मॅश केयूर पेडणेकर. एका या ठिकाणी मॅच पॉइंट आहे पंधरा. चांगला असा डिफेन्स, तेवढा चांगला असा स्मॅश पाहायला होते केयूर पेडणेकर यांच्याकडून आणि गुणसंख्या होते आपल्याला पाहायला मिळतो या दोन्ही संघाकडून. पुन्हा एकदा देवांग देसाई आपल्या संघासाठी या ठिकाणी सर्व्हिस करताना या ठिकाणी मध्ये एक नंबर सुंदरशी सर्व्हिस जय देसाई कडून. गुणसंख्या होते अकरा दहा. चांगला स्मॅश पाहायला मिळाला या ठिकाणी आपल्याला केयूर पेडणेकर यांच्याकडून आणि तेवढ्याच काय चांगलीशी सर्व्हिस जय देसाई, चांगला डिफेन्स पाहायला मिळतो सुयश डोंगरे कडून. पुन्हा एकदा संचित पाटील, जय देसाई आणि सुंदरसा स्मॅश पाहायला मिळतो दीपेश सावंत. एक अकरा. सुंदरशी सर्व्हिस पाहायला मिळते जय देसाई कडून. तेवढाच चांगला डिफेन्स, तेवढाच चांगला स्मॅश. पुन्हा एकदा एक गुण बहाल होतोय. सुंदरसा डिफेन्स दिवांग नातू कडून, तेवढा चांगला स्मॅश हर्षित गांधी आणि सुंदरसा स्मॅश दीपेश सावंत, केयूर पेडणेकर. या ठिकाणी गुण बहाल होतो तो नवी संघासाठी जोरदार टाळ्या. चांगली सर्व्हिस पाहायला मिळते जय देसाई, चांगला डिफेन्स, सुंदरसा डिफेन्स पाहायला मिळाला दीपेश सावंत, देवांग देसाई, हर्षित गांधी, केयूर पेडणेकर. चांगला डिफेन्स, चांगला स्मॅश. पाहूया काय होतं या पॉइंट मध्ये. या ठिकाणी एक गुण मिळतोय तो दहावी अ संघाला आणि पुन्हा एकदा आशा प्रफुल्लित करील सेट या ठिकाणी होणार आहे, याची दक्षता घ्या. पुन्हा एकदा दीपेश सावंत, चांगला स्मॅश आणि विजय होतो तो नववी अ संघ. जोरदार टाळ्या होतात नववी अ संघासाठी. खरोखर दहावी अ संघासारख्या मातब्बर संघावरती मात करून या ठिकाणी विजय प्राप्त करते तो नववी अ संघ. धन्यवाद.